मस्त असे लुसलुशीत आणि नरम नरम एकदम छान तुम्ही बघू शकता मूगडाळीपासून आपण डोसे बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं मूगडाळ घेतलेली आहे मी आणि एक तीन ते चार वाटे मूगडाळ घेतलेली आहे. आणि बघा आता ही मूगडाळ आपण भिजत घालायची आहे. अगदी दोन ते तीन तासामध्ये ही भिजते मूगडाळ, लवकर भिजते. तर मस्त दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून एक तीन ते चार तास आपण ही, ही मूगडाळ भिजत ठेवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता एक तीन दोन ते तीन तासामध्येच मूगडाळ आपली मस्त भिजून झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपण मूगडाळ काढून घेत आहे आणि दळून घ्यायची आहे. अगदी तुम्हाला सांगते हलका फुलका नाश्ता आहे, पचायलाही हलका आहे, पौष्टिक पण आहे आणि झटपट पण होतो. एखाद्या वेळेस भाजीपोळी खायचा कंटाळा आला तर तुम्ही नक्की बनवून बघा. आता बघा मस्त मूगडाळ अशी मिक्सरला मी फिरवून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि मी आता एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे. बघा खूप सुंदर असं हे मूगडाळीचे डोसे बनतात आणि खायला तर पौष्टिक तुम्हाला माहितीच आहे मूगडाळ किती पौष्टिक आहे आपल्या शरीराला. तर असे झटपट पण होतात आणि असे मऊ मऊ मस्त लुसलुशीत खूप सुंदर हे डोसे होतात. आता बघा इथं काही साहित्य घेतलेलं आहे. हिरवी मिरची घेतली सहा ते सात, थोडंसं धने जिरे आणि एक सात ते आठ लसूण पाकळी अद्रक घेतलेला आहे आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. आता ज्याच्यात ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या आपण मूगडाळ दळून घेतली त्याच्यातच आपण जे धने जिरं आणि अद्रक लसूण आणि हिरवी मिरची काढून घेतलेली होती, मी तुम्हाला साहित्य दाखवलं, तर ते मस्त असं दळून घेतलेलं आहे आणि टाकून घ्यायचं आहे आता आपल्या मूगडाळीच्या जे मिश्रण आपण दळून घेतलं त्याच्यामध्ये. तर मस्त असे खूप सुंदर होतात. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने हे मूगडाळ डोसे बनवून बघा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी खरोखर आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा मी मीठ पण टाकून घेतलं चवीनुसार आणि हिरवीगार अशी कोथिंबीर मस्त स्वच्छ धुवून घेतली. धुतल्यानंतर मग मस्त कट करून घेतलेली आहे आणि छान असं फेटून घ्यायचं मस्त. अजिबात सोडा वगैरे काही वापरलेला नाही. झटपट होतात, भिजत डाळ पण एकदम दोन तासात पण भिजते मूगडाळ, झटपट होतात, खायलाही पौष्टिक, लहान मुलाही लहान मुलालाही खूप पौष्टिक असतात. तुम्ही टिफिनलाही मुलांना देऊ शकतात जर एखाद्या वेळेस भाजी पोळी खायचा कंटाळा आला तर खूप सुंदर होतात हे मूगडाळीपासून डोसे. तर तुम्ही नक्की बनवा. आता मस्त छान एकसारखं फेटून घ्यायचं आहे बघा आणि झालं बघा आपलं आता मूगडाळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. कांदा नाही काही नाही, टोमॅटो नाही, एकदम साधे सिंपल तुम्ही मस्त छान असं टोमॅटो केचपसोबत आणि शेजवान चटणी किंवा मुलांना आवडते खाऊ शकतात. आता तवा बघा मी तापवायला ठेवलेला होता, मस्त तवा छान तापू द्यायचा. मग थोडंसं तेल टाकलं आणि मिश्रण असं बघा असं पडेल इतपत आपल्याला घट्ट पातळ आपल्या प्र आवडीप्रमाणे, खूप पातळ ठेवू नका, मग तुटतात डोसे, खूप घट्टही ठेवू नका, आपल्या आवडीनुसार ठेवा. आता मस्त मी बघा टाकून घेतलेलं मिश्रण आणि किती सुंदर. आता थोडंसं वरतून मी तेल टाकणार आहे आणि वरची बाजू थोडीशी अशी सुकल्यानंतर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अगदी इतके लुसलुशीत हे डोसे होतात, खूप सुंदर होतात. तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. आणि झटपट पण होतात आणि काय मस्त निघालेलं आहे बघा. तवा छान तपल्यानंतर डोसे मस्त आरामशीर निघतात. आणि माझा तवा म्हणजे खूप वर्षापासून आहे, नाही तर तुम्हाला वाटेल तर सोळा सतरा वर्ष झाले माझ्या तव्याला. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर असं बघा मस्त लुसलुशीत असं पौष्टिक आणि लहान मुलालाही लहान मुलांनाही पौष्टिक, मोठ्यांनाही पौष्टिक असा मूग डाळीचा डोसा आपला तयार झालेला आहे. दुसरा पण मी टाकून घेत आहे. असेच डोसे मी आता बनवून घेणार आहे आणि असे गरमागरम खायला तर थंडीच्या दिवसांमध्ये खूप छान आहे बघा. तुम्हाला कांदा टोमॅटो घालायचा तुम्ही घालू शकतात आणि मी कांदा टोमॅटो काही वापरलं नाही, एकदम साधं सिंपल बनवलेलं आहे. तर बघा आपले डोसे आता तयार झालेले आहेत, बाकीचेही मी बनवून घेणार आहे. आणि काय सुंदर मस्त बघा, दिसायलाच जर इतके सुंदर दिसत आहे तर खायला काय सुंदर असतील. तर नक्की माझ्या ताईंनो दादांनो जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. आता थोडंसं बघा मी टोमॅटो केचप घेतलं आणि थोडीशी शेजवान चटणी घेतली, जसं मुलांना आवडतं त्या प्रकारे मुलंही खुश होतात, नवीनही काहीतरी छान मस्त पौष्टिक असा पदार्थ तयार झालेला आहे. तर मग आपली रेसिपी बघा मूग डाळीपासून डोसा अतिशय पौष्टिक असा तयार झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते काय मऊ झालेला आहे बघा. अगदी इतके लुसलुशीत आणि सुंदर होतात. फक्त गरमागरम खाल्ले तर खूप सुंदर लागतात. नंतर थोडासा कडकपणा येतो, पण काही नाही. आवडल्यास नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.